स्थानिक स्वराज्य संस्थांचं वारे फिरल्यापासून राज्यात त्यांची रणधुमाळी दिसायला लागली आहे. सत्ताधारी आणि विरोधकांच्या मित्रपक्षांना स्वबळाचे नारे देण्यापासून ठिकठिकाणी आपली ताकद आजमावली जातीये. फडणवीस, दादा, शिंदे यांच्या महायुतीने विधानसभेला पवार, ठाकरे, काँग्रेसच्या महाविकास आघाडीला चारीमुंड्यात चित केलं असलं तरीही अजून लढाई संपलेली नाहीये, याचे इशारे दोन्ही बाजूने दिले जात आहेत. बाकी महाराष्ट्रात ठीक आहे, पण मुंबई, ठाणे यासारख्या महानगरपालिकेची गोष्ट येते तेव्हा तिथल्या सत्तेचा मोह कुणालाच सुटत नाही, मग अगदी सत्ताधारी महायुती असली तरीही. परिणामी आता महायुतीमधले डिस्प्यूट उघडपणे दिसायला लागले आहेत. भाजप आणि अजितदादा मिळून Eknath Shinde यांना एकटे पाडायला लागले आहेत. नुकतीच त्याची प्रचिती बदलापूरमध्ये दिसून आली आहे. त्यानंतर तिकडे विदर्भात मात्र अजितदादांच्या पठ्ठ्याने भाजपला तुकडा मिळवून देणार नाही असं सांगितलंय. महायुतीमधली ही तुसडगिरी अशीच सुरू राहिली तर त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये किती मोठा फटका बसेल. भाजप अजितदादा मिळून शिंदेसेनेची गेम करतायत का? थोडक्यात जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार आणि तुम्ही बघताय भन्नाट मराठी. खरं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुती एकत्र लढणार की स्वबळावर याचे चित्र अजूनही स्पष्ट झालेले नाही. पण फडणवीस यांनी जिथे शक्य आहे तिथे युती, निदान स्वबळावर असा पवित्रा घेतल्यानंतर Eknath Shinde आणि अजितदादा यांनी सुद्धा आपली यंत्रणा कामाला लावलेली दिसते. मात्र ठाणे जिल्ह्यातील Eknath Shinde यांचे राजकीय वर्चस्व अफाट आहे. तिथे आपला निभाव लागणार नाही याची खात्री असल्याने भाजप आणि अजितदादांनी त्यांना एकाकी पाडण्याची रणनीती आखलेली दिसते. तरीही मिळालेल्या माहितीनुसार बदलापुरात महायुतीमध्ये बिघाड झाल्याची बातमी समोर आली आहे. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची युती झाल्याचं बोललं जातंय. बदलापूरमध्ये Eknath Shinde यांची शिवसेना एकाकी पडली असून ते स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. तिथे बदलापूरचे भाजपा आमदार किसन कथोरे यांनी शिंदे यांच्या शिवसेनेला जबरी धक्का दिलाय. स्थानिक पातळीवर महायुतीमधील वादाचा फटका बसण्याचा अंदाज काही जणांकडून वर्तवला जातोय. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत शिंदे यांची शिवसेना स्वतंत्रपणे लढणार असल्याचे चित्र बघायला मिळते. परिणामी बदलापूरकडे तमाम ठाणे जिल्ह्याच्या नजरा लागल्या आहेत. बदलापूरकर आता नेमका कुणाचा झेंडा फडकवणार याची चर्चा सुरू आहे. तसा विचार केला तर बदलापुरात शिवसेना आणि भाजप दोन्ही पक्षांची मोठी ताकद आहे. मात्र भाजपा आमदार किसन कथोरे आणि शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्यात वाद असल्यामुळे युती होणार नाही अशी अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती. दोन्ही पक्षांकडून इच्छुकांना गळाला लावण्याचं काम सुरू होतं. बदलापुरात पक्षप्रवेशाचे कार्यक्रम सुरू असतानाच भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षांनी युती करत शिंदे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का दिला आहे. महत्त्वाचं म्हणजे मागच्या आठवड्यात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मुरबाड दौऱ्यावेळी किसन कथोरे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली होती. ही भेट विकास कामासंदर्भात असली तरी या भेटीत युतीवर शिक्कामोर्तब झाला का अशी चर्चा आहे. बदलापुरात या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट काय भूमिका घेते याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. दुसऱ्या बाजूला नवी मुंबई महापालिकेत गणेश नाईकांनी स्वबळाचा नारा देत शिंदेसोबत युती नको अशी भूमिका घेतली आहे. पण अंबरनाथ, कुळगाव, बदलापूरमध्ये अजितदादा यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये युती झाली आहे.
या युतीमध्ये Eknath Shinde यांची शिवसेना नाही, त्यामुळे महायुतीमधील पक्षांच्या विरोधातच शिंदे यांच्या शिवसेनेला लढावे लागणार आहे. अंबरनाथ, कुळगाव, बदलापूर महानगरपालिका निवडणुकीत शिंदे हे महायुतीमधून बाहेर आहेत. तिथेही त्यांना स्वबळावर ताकद लावावी लागणार आहे. अजून खोलात जाऊन सांगायचं झालं म्हणजे दहा वर्षांपूर्वी तयार झालेल्या महानगरपालिकेची सत्ता गेल्यावेळी शिवसेनेकडे होती. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाणे जिल्ह्यात Eknath Shinde यांनी एक हाती वर्चस्व ठेवलं होतं. बदलापूर, अंबरनाथमधील पदाधिकारी Eknath शिंदेसोबत मोठ्या प्रमाणात राहिल्याचे चित्र आहे. त्यामुळे या महानगरपालिकेत पुन्हा शिवसेनेची सत्ता येणार असा विश्वास शिंदे यांचे कार्यकर्ते व्यक्त करत होते. आतापर्यंत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, ठाकरे विरुद्ध शिंदे असलेली लढाई आता शिंदे विरुद्ध फडणवीस, पवार अशी देखील बघायला मिळणार का असं बोललं जातंय. त्यातच अजित पवारांनी आपली ताकद वाढवण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष अंबरनाथचे शहराध्यक्ष यांना आपल्या पक्षात प्रवेश देत त्यांच्यावर पक्षाची शहराध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली आहे. सदाशिव पाटील त्यांच्या भूमिकेबद्दल बोलताना म्हणाले, राजकारणात विकासासाठी सत्ता महत्वाची असते, त्यामुळे सत्तेच्या जवळ राहून काम करण्याचा निर्णय घेतला. दरम्यान राष्ट्रवादी भाजपच्या युतीमध्ये नगराध्यक्षपदासाठी अश्विनी पाटील यांचं नाव पुढे आल्याचं सांगितलं जातंय. आता हे झालं ठाणे बदलापूरचं, पण महायुतीत भांडणे एवढ्यापुरतीच मर्यादित नाही. बदलापुरातही महायुतीतील काहीच पक्षांनी एकत्र येऊन युती केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला तुकडाही देणार नाही असा ठाम निर्धार Ajit Pawar गटाचे आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी केला. त्यांच्या विधानाने राजकारणात एकच खळबळ उडालीय. भाजपने विधानसभेत मला पाडण्यासाठी तब्बल पाच कोटी रुपये देऊन माझ्या पुतण्याला विरोधात डमी कॅन्डिडेट म्हणून उभं केलं. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मी भाजपला एक तुकडासुद्धा देणार नाही असं आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी म्हटलंय. मी किती लढलं पाहिजे आणि कोणाला किती दिलं पाहिजे हे माझ्या क्षेत्रात मी ठरवणार. माझ्या विरोधात भारतीय जनता पक्षाने माझ्या पुतण्याला डमी कॅन्डिडेट म्हणून उभं केलं. मला पाडायला भारतीय जनता पक्षाने पाच कोटी रुपये पुतण्याला दिले, परंतु मला असं सांगायचं आहे की मी त्यांना एक तुकडासुद्धा देणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये फक्त घड्याळ चालेल आणि एकही जागा मी दुसऱ्या पक्षाला देणार नाही, असं वक्तव्य आज धर्मराव बाबा आत्राम यांनी चामोर्शीतल्या आयोजित जनकल्याण यात्रेत केलंय. गडचिरोली चामोर्शी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत युतीसाठी प्रस्ताव दिला तर एक्कावन्न पैकी बत्तीस जागा मागू, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढेल. जिल्हा परिषदेसाठी सर्व एक्कावन्न व पंचायत समितीच्या एकशे दोन जागा लढवण्याची तयारी असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. जिल्हा परिषदेसाठी सर्व एक्कावन्न व पंचायत समितीच्या एकशे दोन जागा लढवण्याची तयारी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अहेरी मतदारसंघातील जिल्हा परिषदेच्या सर्व एकोणीस जागांवर लढेल असा ठाम इशारा आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी रविवारी दिलाय. तसंच अहेरी व इतर पक्ष आहेतच कुठे असे विचारत त्यांनी भाजपा आणि काँग्रेसवर उपरोधिक टीका केली. ते चामोर्शी नगर पंचायत प्रांगणात झालेल्या जनकल्याण यात्रेच्या सभेत बोलत होते. या सभेला आमदार अमोल मिटकरी, सिने अभिनेत्री अमृता खानविलकर, जिल्हाध्यक्ष रवींद्र वासेकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सभेपूर्वी शहरातून पायी फेरी काढण्यात आली होती. आत्राम यांच्या सभेला जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता महायुतीमधील मित्रपक्षात अशीच धुसफूस सुरू राहिली तर यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जनतेचा मस्त एंटरटेनमेंट होणार हे नक्की.
तुम्हाला काय वाटते, भाजपसाठी Eknath Shinde यांचा उपयोग संपला आहे का? अजितदादा आणि भाजप मिळून Eknath Shinde यांची गेम करताय का? कमेंट करून नक्की सांगा आणि भन्नाट मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.